आज आपण आहोत Parbhani शहराच्या दक्षिणेला असलेल्या prabhag क्रमांक 16मध्ये. येथील नागरिकांच्या अडीअडचणी व समस्या जाणून घेण्यासाठी आज आपण साखला प्लॉट, ज्ञानेश्वर नगर आणि इंदिरा गांधी नगरमध्ये जाणार आहोत. चला पाहूयात येथील नागरिकांच्या काय अडचणी आहेत.
prabhag क्रमांक 16 शहराच्या दक्षिण दिशेला येत असलेल्या या प्रभागात साखला प्लॉट, ज्ञानेश्वर नगर, काकडे नगर, भीमनगर, ताडेश्वर नगर असा मोठा परिसर येतो. या प्रभागाची मतदारसंख्या ही 12,731 एवढी असून येणारी nivadnuk रंगतदार होणार असल्याचं दिसतंय. प्रभागात मागील 5 वर्षात नेमकी काय कामे झाली, कोणती अपूर्ण आहेत, पाहूयात नागरिक काय बोलतात.
2 बुद्धविहार केले, एक समाज मंदिर केलं, नाल्या केल्या, रोड केला आणि पाण्याची सोय केली. आम्हाला उन्हाळ्यात टँकर पुरवलं आणि सर्व काही कामे छान केली.
Parbhani नगरपालिका अस्तित्वात आल्यानंतर काही वर्षांनी हा भाग विस्तारला गेला. त्यावेळपासून या भागात नागरिकांना मूलभूत सोयी आणि सुविधांसाठी झगडावे लागत होते. पण नगरपालिकेचे रूपांतर महापालिकेत झाल्यावर या भागाला न्याय मिळाल्याचे येथे राहणारे नागरिक सांगतात.
उन्हाळ्यामध्ये आम्हाला हप्त्यातून दोनदा ते पाणी ट्रॅक्टर हो पाणी टँकर असून एक टाकी आम्हाला ते हप्त्यातून दोनदा म्हणजे दोन टाकी आम्हाला उपलब्ध करून देत होते. आमच्या गल्लीतल्या नालीचं काम त्यांच्याच कार्यकालामध्ये पूर्ण झालेलं आहे.
Parbhani नगरपालिकेचे महापालिकेत रूपांतर झाल्यानंतर पहिल्याच निवडणुकीमध्ये शांताबाई प्रल्हाद चव्हाण यांनी या भागाचे प्रतिनिधित्व केले. त्यांच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांचे पती प्रल्हाद चव्हाण यांनी विकास कामांकडे मोठ्या प्रमाणात लक्ष दिलं असल्याचं ते स्वतः सांगतात आणि याच विकास कामांचे मॉडेल घेऊन आपण जनतेच्या समोर जाणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय.
गेली 40 वर्षापासून हा विकासापासून वंचित असलेला prabhag माझ्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये कमीत कमी महापालिकेच्या अंतर्गत 1 कोटीचे विकास कामे करण्यात आले. त्यामध्ये रस्ते, नाल्या आणि बरंच काही काम करण्यात आलेलं आहे. तसेच रमाई घरकुल योजना राबवण्यासाठी मी समोर समोर येऊन लाभार्थ्यांना स्वतः फॉर्म वाटप केले आणि स्वतः भरून त्यांना त्यांच्या अडचणी दूर करून त्यांना रमाई घरकुल योजना अंमलात आणून दिली. तसेच मागच्या वर्षी जो महाराष्ट्रामध्ये पाणी प्रश्नाचा दुष्काळ पडला होता, मला मोठ्या अभिमानानं सांगायचं असं वाटतं आहे की माझ्या प्रभागामध्ये मी नागरिकांना कुठेही पाण्यासाठी भटकती न करता स्वतः टँकरने पाणी वाटप करून त्यांच्या घरापर्यंत पाणी आणून दिलं आणि माझा prabhag म्हणजे टंचाईग्रस्त मुक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
Parbhani महानगरपालिकेच्या होत असलेल्या निवडणुकांमध्ये सर्वच पक्षांनी आपले उमेदवार मैदानात उतरवले आहेत. आता हे मैदान कोण गाजवणार हे येणाऱ्या 21 एप्रिल रोजी कळेल. तोपर्यंत प्रचाराचे विविध रंग नक्कीच दिसतील.
prabhag क्रमांक 16मधील नागरिकांच्या आपण अडीअडचणी आणि समस्या जाणून घेतलेल्या आहेत. येथील मतदार राजा हा त्यांच्या मताचा कौल कोणाच्या पाट्यात टाकतो हे बघणे आता औचित्याचं ठरलेलं आहे. अमर गालफाडे, headline Marathi, Parbhani.